वसंतनगर पोलीस स्टेशनच्या ठाणेदारपदी सतीश जाधव रुजू. ठाणेदार शांतिकुमार पाटील यांना भावपूर्ण निरोप. पुसद शहराची शासन दप्तरी ओळख अशी संवेदनशील म्हणून आहे. शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यासाठी शहरामध्ये असलेल्या दोन पोलीस ठाण्यांमध्ये उच्च पदस्थ सिनियर दर्जाचे पोलीस अधिकारी असणे गरजेचे असल्यामुळे शासनातर्फे विशेष करून पुसदमध्ये I P S दर्जाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तर तालुक्यातील शहरातील प्रमुख असलेल्या पुसद शहर पोलीस ठाणे व वसंतनगर पोलीस ठाण्याच्या ठाणेदारपदी गृह विभागामार्फत नियुक्त केल्या गेलेले आहेत. गृह विभागामार्फत शहरात सर्वच भागात विशेष करून संवेदनशील परिसरात हाय व्होल्टेज सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. याची कंट्रोल रूम शहर पोलीस ठाणे व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी आहे. नुकतेच वसंतनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांची लातूर जिल्ह्यामध्ये बदली झाली, तर वसंतनगर पोलीस ठाण्याच्या ठाणेदारपदी सतीश जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणेदार शांतिकुमार पाटील यांचा निरोप समारंभ तर नवनियुक्त ठाणेदार सतीश जाधव यांचा सत्कार दिनांक दोन ऑगस्ट रोजी वसंतनगर पोलीस ठाण्याच्या समस्त कर्मचाऱ्यांमार्फत आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणेदार शांतिकुमार पाटील यांचा ठाणेदार सतीश जाधव यांनी सपत्नीक शाल श्रीफळ देऊन सत्कार केला, तर ठाणेदार सतीश जाधव यांचा सत्कार कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आला. या भावपूर्ण सोहळ्याला पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक खाडे, पोलीस उपनिरीक्षक वेरुळकर, महिला पोलीस कॉन्स्टेबल डीबी पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे, Sanjay Pawar, Satish, police constable Naeem, beat जमादार Chandelwad, Nalamwar, general police constable Santosh Chavan, Ravi Chavan, Sudam Ade, गोपनीय विभागाचे अरविंद चव्हाण, एटीएसचे वाघमारे, ज्येष्ठ पोलीस जमादार रोहिदास चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल खंदारे यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह दैनिक देशोन्नतीचे दीपक महाडिक इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.